Majha Solapur news channel.
Solapur येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालयात रस्ता सुरक्षा आणि सुरक्षित वाहतूक संदर्भात प्रबोधन करताना त्या बोलत होत्या. रस्त्यावरील अपघात रोखण्यासाठी शालेय विद्यार्थी हेच संस्काराच्या जडणघडणीचा पाया असतात. त्यांच्या मनावर रुजलेली गोष्ट कधीच पुसली जात नाही, असेही त्या म्हणाल्या. सुरक्षा आणि सुरक्षित वाहतूक कशा पद्धतीने होईल यासाठी स्वतःच्या कल्पकतेने त्यांनी विद्यार्थ्यांच्या वापरातील शालेय वस्तूंमधून रस्ता सुरक्षेचे संदेश दिले. त्यामध्ये कंपास, पट्टी, पेन, वह्या, पुस्तकांवर लावण्यात येणारे नावाचे स्टिकर्स, फ्रेंडशिप बँड अशा त्याच्या सतत हातात असलेल्या वस्तूवर वाहतुकी संदर्भातील संदेश चिन्ह छापलेली आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनावर ठसेल आणि वाहतुकीचे नियम पाळले जातील. अपघाताचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी हे प्रबोधन उपयोगी पडेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. प्रारंभी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा रोटेरियन डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले, तर शाळेची माहिती आणि प्रास्ताविक मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केले. शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी स्मृतिचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. या प्रसंगी दिनांक पाच व सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिव्यांगासाठी जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्या अर्चना गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सांस्कृतिक स्पर्धेत मिळालेले सन्मानचिन्ह यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास शाळेचे सचिव सुनील दावडा, रोटेरियन दीपक आर्वे, संजय चौगुले, आसावरी सराफ, सहाय्यक परिवहन निरीक्षक श्री कोलते, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, विठ्ठल सातपुते, चिदानंद बेनुरे, गंगाधर मदभावी, अजित पाटील, साहेबगोंडा पाटील, गजानन गडगे, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सैपन बागवान यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिव सुनील दावडा यांनी केले.
रस्ता सुरक्षेबाबतचं मटेरियल तयार केलं आणि हे ते तुम्हाला आम्ही वाटप केलेलं आहे. तर ह्याच्यातनं एक दाखवते मी एक एक गोष्टी तुम्हाला. हा बँड जो आहे हा आपण फ्रेंडशिप बँड म्हणून कसे बांधायचो ना, तसा हा रस्ता सुरक्षेचा बँड आहे. हा बँड तुम्ही सगळ्यांनी घालायचा आणि म्हणायचं की रस्ता सुरक्षेबाबतचे जे काही नियम आहेत, रहदारीचे नियम आहेत, रस्त्यावर चालतानाचे नियम आहेत, हे सगळे नियम मी पाळीन. हा, म्हणून हा तुम्ही हातात घालायचा आहे सगळ्यांनी.
की हे घातले, सकाळी गेल्यानंतर बरोबर बरोबर चालायचं, गाडी बघायची, त्याच्यासाठी हे आहे. म्हणजे सकाळी
ही पट्टी आहे, ह्याच्यावर सुद्धा आम्ही रोड सेफ्टीचे मेसेज हे केलेले आहेत. म्हणजे तुम्ही रोज पट्टी वापरताना सुद्धा आम्ही याच्यावर लिहिलेलं आहे follow traffic rules, save your future. म्हणजे तुम्ही ट्रॅफिकचे रूल पाळा आणि तुमचं सगळं जे भविष्य आहे त्याला उज्ज्वल करा. ट्रॅफिकचे रूल्स पाळले तर तुमचा ऍक्सिडेंट होणार नाही. तसंच हे पेन पण आहे आणि या पेनवर पण आम्ही तसंच रस्ता सुरक्षेचा मेसेज दिलेला आहे तुम्हाला सगळ्यांना.
लिहा, सर्व शब्दात लिहा.
ह्याच्यामध्ये हे बुकमार्क्स आहेत. आपण अभ्यास करताना किंवा गोष्टीचं पुस्तक वाचताना एखादं पान वाचून झालं असलं आणि आपल्याला झोप आली, आपण ते ठेवून देतो. मग दुसऱ्या दिवशी आपण कुठपर्यंत वाचलं हे माहिती नसतं, ते परत त्याच्यासाठी हा बुकमार्क आहे. ते वाचून झालेल्या पानामध्ये हा बुकमार्क लावून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी परत दुसरं पुस्तक म्हणजे पेज वाचायचं. तर ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही रोड सेफ्टीचा मेसेज केलेला आहे. आणि हे जे दिलेले आहेत आम्ही स्टिकर्स, तर आपण पुस्तकांवर आपलं नाव वगैरे लिहितो त्याच्यासाठीचे आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही रस्ता सुरक्षेचे सगळे मेसेजेस दिलेले आहेत. कलागुण जे आहेत हे आमच्या सगळे निदर्शनास आले. तुम्हाला अजून काही मदत लागली म्हणजे आमच्या शाळेमध्ये तुमची आता मी एक व्हिजिट अरेंज करेन, तुमच्या शाळेची व्हिजिट आमच्या ऑफिसला अरेंज करेन, ज्याच्यामध्ये आम्ही सुरक्षा कवच म्हणून तयार केलेला आहे. तर तो सुरक्षा कवच म्हणून असं केलेलं आहे की त्याच्यामध्ये स्पेशली शाळेच्या मुलांसाठी आम्ही सगळे त्या रस्ता सुरक्षा कवच मध्ये गेम्स केलेले आहेत. म्हणजे सापशिडी तयार केलेली आहे, त्या सापशिडीमध्ये सुद्धा रस्ता सुरक्षेचे मेसेजेस दिलेले आहेत आणि ते मुलांनी खेळायचं. म्हणजे जर तुम्ही लायसन काढलेलं असेल आणि रात्रीचं ड्रायव्हिंग नाही केलं तर तुम्ही सेफ आहात. जर तुम्ही इन्शुरन्स गाडीचा काढला नसेल तर सापाच्या तोंडातून खाली येऊन तुम्ही तुम्हाला इन्शुरन्स क्लेम मिळणार नाही. अशा सगळ्या ह्याच्याने आम्ही सापशिडी तयार केलेली आहे. बघायचे आणि मग त्याच्यातनं आम्हाला नंतर सांगायचे, मग त्याच्यातनं आम्ही त्यांना हे सगळे प्राइजेस देतो. म्हणजे हे सगळं त्यांना ॲज अ गिफ्ट म्हणून प्राइज मध्ये देतो. आम्ही रोड सेफ्टी ओथ वॉल पण केलेली आहे आमच्या ह्याच्यामध्ये. आणि मग हे सगळं बघितल्यानंतर मुलं त्यांचे खूप सुंदर सुंदर मेसेजेस लिहितात की मी रस्ता सुरक्षेबाबतचा नियम पाळीन, मी माझ्या घरच्यांना जाऊन सांगेन की तुम्ही सगळेजण नियम पाळा. असं खूप सुंदर क्रिएटिव्हिटी आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बेस हा आम्ही शाळेचे मुलांनाच घेऊन केलेला आहे, कारण आमच्या लक्ष माझ्या हे लक्षात आलं की हा सुरक्षा कवच सुरू करण्यामागचा हेतू हा होता की आम्हाला जेव्हा तीन पेक्षा जास्त फेटल झाले तर हेड ऑफ the डिपार्टमेंटनी फेटल्स म्हणजे मृत्युमुखी पडले तर हेड ऑफ the department ठेवतो ना, त्याच्यामध्ये लिहून ठेवण्यासाठीची तुम्हाला डायरी दिलेली आहे.
ते वेगवेगळं काय काय लिहितात ते पण.
आणि हे ह्याच्यात पण रोड सेफ्टीचे मेसेजेस आहेत. त्याच्या मागच्या साईडला रस्ता क्रॉस करताना कसं तुम्ही रस्ता क्रॉस करायचं त्याच्याबाबतचं दाखवलेलं आहे, तुम्हाला चित्र दाखवलेलं आहे. आणि हे आहे ग्रीटिंग कार्ड. तुमच्या मराठी पण मी पाठवू का थोडेसे जास्त हिंदी सगळे आले ते
नाही ना.
आणि हा कंपोस्ट बॉक्स आहे. या कंपोस्ट बॉक्सवर सुद्धा आम्ही रस्ता सुरक्षेबाबतचे मेसेजेस दिलेले आहेत सगळे तुम्हाला. हे सगळे मेसेजेस तुम्ही बघायचे आणि ह्याच्यानुसार रस्ता सुरक्षेचे नियम पाळायचे सगळ्यांनी.
बघायचं आणि हे सगळं.
सांगायचे घरातल्या लोकांना की रस्ता सुरक्षेचे नियम पाळा. तर तुम्ही रस्ता सुरक्षेचे नियम पाळा असं सांगणारे आमचे देवदूत आहात. देवाची मुलं कशी आहात तुम्ही, तसेच आमचं रस्ता सुरक्षेचं महत्व सांगणारे तुम्ही देवदूत आहात. त्यामुळे हे बघ, हे सगळ्यांनी आपल्या इथे लावायचं. हा? लहानपणापासून शिकतो ते आपल्या मेमराईज मध्ये राहतात आणि कायम लक्षात राहतात, म्हणजे त्या कंटिन्युअस. त्यामुळे मग मी मुलांना बेस घेऊन ह्या सगळ्या वस्तू तयार केल्या आणि त्यांना मग कसं आहे, डेली तुमच्या आयमधनं मेमराईज होतं. आपण म्हणतो की कंटिन्युअस वाचन केलं, एखादी गोष्ट बघत गेली की त्याची मेमरी तयार होते आपल्या ह्याच्यामध्ये आणि ती लक्षात राहते. म्हणून मग हे सगळं मी तयार केलं. आणि हे सुरक्षा कवच जेव्हा मी सुरू केलं त्या दिवशी मला रात्री खूप छान झोप लागली की मला काहीतरी जे करायचं होतं मुलांसाठी ते करायला मिळालं. म्हणजे लहान असताना आम्ही जे शाळेमध्ये ड्रॉइंग करायचो, हे करायचो, त्याच्यातले थोडेफार मिश्किल मुलं पण आहेत ते पण दिसले. त्या सगळ्या गोष्टींना शाळेतल्या लहानपणी आम्ही केलेल्या गमती जमतीलाही खूप उजाळा मिळाला. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप खुशी झाली. आणि दावडा सर आणि जान्हवी मॅडमनी मला आज इथे इन्व्हाइट करून तुम्हाला सगळ्यांना भेटून एक मनाला काहीतरी एक वेगळं सॅटिस्फॅक्शन जे असतं त्याची तुम्हाला खूप गरज असते, ते आज मला इथे येऊन मिळाले. त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि इथे येऊन तुमच्या सगळ्यांना इथल्या शिक्षकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता एक हार्डली मी त्यांना एक दहा मिनिटच भेटले असेल, दहा पंधरा मिनिटं, पण त्याच्यामध्ये त्यांची तुमच्या म्हणजे सगळ्या मुलांबद्दलची आत्मीयता जी बघितली ती खरंच आहे की त्यांना ॲक्च्युली सॅल्यूट टू देम.
कारण फार अवघड आहे. म्हणजे कसं आहे, एखाद्या वेळी मुलांना त्यांची मानसिकता जपत जपत तुम्हाला त्यांना शिकवायचं आहे आणि त्यांना एनकरेज करायचं आहे, त्यांना मोटिवेट करायचं आहे. ही गोष्ट खूप साव सोपी नाही आहे. त्याच्यासाठी तुमच्या स्वतःमध्ये खूप पेशन्स असणं गरजेचं आहे. आणि तेच इथे सगळे मुलं आणि शिक्षकांचं जे एक वेगळंच नातं बघितलं, त्याच्यातनं खूप खुशी झाली. हेच मला शाळेत असतानाचं शिक्षकांचं आणि आमचं जे नातं होतं ते आठवलं. त्यामुळे इथे सगळ्या शिक्षकांनाही त्यांना खूप खूप शुभेच्छा, सगळ्या मुलांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथे बोलवून मला तुम्ही जो ऑनर दिला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.